तर नमस्कार मंडळी, तर गेल्या व्हिडिओत मी तुम्हाला innoveg 108च्या बाऱ्यात सांगितलं होतं आणि त्याच कंपनीची एक आता सीड गोल्ड नावाची एक व्हेरायटी आहे. तर त्या आता मी लोणी ढवलसरीला इथं आलो आहो. तर त्यांचे म्हणजे कास्तकार आपले प्रफुल्लदादा मानके. आता मी तुम्हाला सांगितलं तर असं वाटलं असेल बा तुम्हाला का काही फेकून राहिला, अरे मी कास्तकार आहे आणि दादा पण कास्तकार आहे आणि या व्हेरायटीच्या बद्दल आता मी काही सांगू शकत नाही. आता त्यांच्या वावरात आहे, ते स्वतः सांगतील आणि तुम्ही विश्वास नक्की ठेवसाल. तर सांगा सर त्यांना.
सीड गोल्ड नावाची जे बॅग मी स्वतः कृषी केंद्रातून आणली, जटेश्वर कृषी केंद्र लोणी इथून घेतली आणि मला ते कृषी केंद्रावाल्यांना जबरदस्तीनं दिली, हे तुम्ही यावेळेस बियाणं लावा. मी म्हटलं हे लावायचं नाही, पण मी आणल्यावर आता पेरल्यावर मला वाटलं होणार की नाही होणार, पण खरीच हे जे व्हेरायटी आहे मी माझ्या शेतात लावली. 3 एकराचा प्लॉट आहे हा. खरीच तुम्ही पाहू शकता याच्या बुळापासून तर आखरी शेंड्यापर्यंत शेंगा आहे आणि प्रत्येक 3-3 दाणे 2-2 दाणे 60-40चं कॉम्बिनेशन आहे झाडाला. तुम्ही फांद्या पाहू शकता, कमीत कमी एका झाडाला 250 ते 300 शेंगा आहे. या हिशोबानं याचं जर पुरतं जर नियोजन झालं असतं आणि हे याच्यावर थोडेसे स्प्रे जर काढले असते मी तर याच्यापेक्षाही उतारा चांगला आला असता. आजच्या कंडिशनमध्ये मी जर सोंगल्यानंतर जर काढणीला सुरुवात केली तर या शेंगा या झाडाला या 3 एकराच्या प्लॉटला कमीत कमी एकरी 12 क्विंटल असा उतारा येणार आहे.
रेशेवाला।
हा जे तुम्ही मी सांगितलं ना तुम्हाला, हे 5 शेंग 3 2 दाणे 4 60 40चं कॉम्बिनेशनचं झाड आहे. आणि मेन म्हणजे याच्यावर अळीचा एकही डंक दिसत नाही. का दिसत नाही ते सांगतो. याच्यावर बारीक बारीक केसाळ शेंग असल्या कारणानं अळी जेव्हा डंक मारते तर त्याला हे शेंग रुतते. तर त्याच्यात तुम्ही पाहू शकता या झाडाला कमीत कमी 150 ते 175 शेंग आहे. एका तरी झाडाला तुम्हाला डंक दिसते का? मी याच्यावर एकही स्प्रे काढलेला नाही आहे, पाहून घ्या.
आपका नाम नंबर बताना।
माझं नाव प्रफुल्ल सहदेवराव मानके, ढवलसरी. तुम्हाला जर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा असेल, माझा नंबर 7498585303.
अभी।
नमस्कार, मी अमोल साखरकर, जटेश्वर कृपा कृषी सेवा केंद्राचे संचालक. या व्हेरायटीबद्दल सांगायचं झालं तर खरंच ही व्हेरायटी चांगली आहे. मी विक्रीसाठी आणली होती त्यावेळेस मी थोडंसं याचे सिम्पटम चेक केले होते. मी व्हेरायटी आहे कशी नेमकी, का आपण शेतकऱ्यांना फसवत तर नाही आहे. तर त्यावेळेस मला खरंच चांगली वाटली. तर प्रफुल्ल भाऊ मानकेंना दिली, माझ्या स्वतःच्या शेतात पण ही व्हेरायटी टाकली. तर अशा वेळेस काय झालं, आज आम्ही प्लॉटमध्ये आलो. आमच्यासोबत पाऊस असल्याकारणाने जास्त शेतकरी येऊ नाही शकले, पण जेवढे शेतकरी आलेत खरंच व्हेरायटीला कोणी नाव ठेवत नाही आहे. खरंच व्हेरायटी खूप चांगली आहे.
पेराही
आणि पेरा दाट असूनही या शेतामध्ये उत्पादन होण्याची 100% शाश्वती आहे.
माल भरा.
तुम्ही पाहू शकता प्लॉट.
पस्तीस होणार आहे ना, दाट आहे ना.
तरी शेतकरी बंधूंना लक्षात असू द्या, पार्श्व जेनेटिक्स इंदोरची seed gold, seed gold, seed gold.
पण यंदा जास्त बदाम झाला पाहिजे.
3 दाण्याची फल्ली 60%, 2 दाण्याची फल्ली 40%. तरी कृपया करून सर्व शेतकरी बंधूंना लक्षात असू द्या की पुढच्या वर्षी आवर्जून पार्श्व जेनेटिक्सचं सीड गोल्ड हे वाण नक्की आपल्या शेतामध्ये लावा.
मैं खुद बीज रखूंगा इसका.
धन्यवाद.
हाँ, रखिए.